विट्याच्या जनतेला पाहिजे काय? एक उदाहरण तुम्हाला सांगतो. विट्यातल्या काही नेत्यांची अवस्था अशी आहे, एकदा एसटीनं प्रवास करण्याची संधी मिळाली, योगायोगानं एसटी मध्ये बसलो, कंडक्टर आला, माझ्या शेजारी एक सदग्रस्त बसले होते, ते खिशातलं चिल्लर काढायचे, मोजायचे, परत खिशात ठेवायचे. बाहेर पेपरवाला होता, गोळ्या बिस्किटवाला होता, बिस्लेरीवाला होता. मला वाटलं काहीतरी त्यांना घ्यायचं असेल म्हणून ते चिल्लर काढतायत, मोजतायत आणि खिशात ठेवतायत. थोड्या वेळानं ड्रायव्हर बसला, एसटी सुरू झाली आणि ड्रायव्हर कंडक्टरने डबल बेल मारली, एसटी सुरू झाली. प्लॅटफॉर्मवर हळूहळू एसटी पुढे चालू लागली. तेवढ्यात माझ्या शेजारच्या सदग्रस्तानं खिशातलं चिल्लर काढली आणि बाहेर डोकावून त्या ठिकाणी पेपरवाल्याला हाक मारली, ए पेपरवाल्या मला पेपर दे. मला राहून या ठिकाणी प्रश्न पडला की मगाचपासून गाडी प्लॅटफॉर्मवर उभा होती, मगाचपासून पेपरवाला बाहेर होता, गोळ्या बिस्किटवाला होता, बिस्लेरीवाला होता, यानं घेतलं नाही म्हणून न राहतेपरात त्या ठिकाणी मी त्याला विचारलं, तुम्ही असं का केलं, गाडी हल्ल्यावरच पेपर का घेतला? तो म्हणला, त्याचं काय आहे बापू, आता मी जे त्याला पैसे दिले त्यात 2 रुपये खोटे होते आणि एसटी पुढे गेलो, आता काय तो एसटीच्या मागे पळत येत नाही. गाडी थोडं वेळ पुढे चालत राहिली, गाडी साधारण 10 किलोमीटर पुढे गेल्यावर परत गडी पेपर वाचता वाचता मोठ्यानं हसायला लागला. मी म्हणलं, याला आता काय झालं? मी विचारलं, बाबा आता काय झालं? तेव्हा म्हणला, त्याचं काय आहे, त्यानं बी पेपर कालचाच दिलाय. त्या विट्यातल्या टग्याला वाटतंय मीच एकटा बेनवाट आहे, अख्खं विटे बेनवाट आहे, त्याला कुठं माहित आहे. आता ह्या वेळेला गड्याची बेनवाटगिरी आपल्याला काढायची आहे, एवढं विटेकरांनो डोक्यात ठेवा. मी त्या ठिकाणी टीका केली की वाड्यावरचं भैया राजकारण बंद करा. अहो त्या नगरपालिकेत कर्मचारी आहेत का घरगडे आहेत हीच कळना कोणाला. नगरपालिकेत कोण दाखला मागाय गेलं तिकडे जाऊन या, बांधकाम परवानगी कोण मागाय गेलं तिकडे जाऊन या. अरे बाबा, ही नगरपालिका आहे का गाईचा गोटा आहे? सारखं मालकाला विचारून या, मालकाला विचारून या, शान काढाय ठेवले का ती गडी. भैया, गोटा मुक्त नगरपालिका ह्यावेळी करूया. रुपेश, बरोबर का?
ते म्हणले काय नाही बापू, मागच्या वेळेला माझ्या स्टेजवर होते त्यामुळे चांगलं बोलत होते. अहो मी हजेरी घेऊन बोलत होतो, इथं मात्र फुकट बोलतोय. ती बी तुम्ही माझी अर्धी हजेरी दिली, अर्धी अजून दिली नाही, त्यामुळे आता थोडं बोलतोय. पुन्हा हजेरी ह्या इलेक्शन मध्ये नाही दिली, पुढच्या वेळी पाक काढणार. विट्यातल्या जनतेला पाहिजे काय? विट्यातल्या जनतेला माझ्या हक्काची नगरपालिका, जिथं मला स्वाभिमानानं जाता आलं पाहिजे आणि माझं काम झालं पाहिजे. आमचा आमदार कसा आहे, देखना झाडगडी, गेलं की लगेच काम, फोन उचलला की लावला. तिकडं असं नसतंय, बघतो करतो सांगतो जावा. काय काय मला म्हणावं वाटतं, भैया जरा दमून घेत जावा, पण स्वभाव गड्याचा झाल, आम्ही काय बोलावं, आम्हालाच खेकासल्यावर काय करायचं. पण एक लक्षात ठेवा, ज्या पद्धतीनं अनिल भाऊ काम करत होते, आलेला प्रत्येक व्यक्ती कुठल्या पक्षाचा कुठल्या जातीचा न पाहता तो काम घेऊन माझ्याकडे आलाय, तो अपेक्षेनं माझ्याकडे आलाय, त्याची अपेक्षा पूर्ण करणं हे माझं काम आहे. त्याचा विषय विचाराचा वसा आणि वारसा घेऊन काम करणारा आपला तरुण नेता सुहास भैया बाबर आहे आणि म्हणून या तरुण नेत्याच्या हातामध्ये आपल्याला सत्ता द्यावी लागेल. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सांगतो मित्रांनो, आता काय वाड्यावरची सत्ता येणार नाही. वाड्यावरची गडी निंबईस काढली ती, आमच्या अनिल आप्पाला गडिवलं. त्यांचं एक वाक्य आहे, त्याच कसं आहे, गट्टी हळू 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 गदीत न्यायची. अहो पण तुम्ही हळूच गदीत का बाहेर काढली, त्या गट्टीला बी कळलं नाही. आता भैया 3 तारखेला सत्ता आली, आपण गदच मुजवून टाकूया. माझी विटेकरांना आव्हान आहे, पहिलं कसं असायचं, आघाडी असायची, पहिलं पक्ष नसायचा, त्यामुळे त्यांची ताकद आमच्यापेक्षा ओव्हरलोड व्हायची. पण आता आमचा नेता अनाथांचा नाथ एकनाथ आहे, त्यानं माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आणि माझ्या प्रत्येक बहिणीला महिन्याला 1,500 भाऊबीज सुरू केली. किती का नाही महिलांनो? म्हणून महिला एवढ्या वर्षात तंगोर बसले. त्या भैया म्हणते महिला थांबतील का? म्हणलं कुठे जात नाही, पुढच्या वेळेस पैसे पाहिजे का नको? एक वेळ ही गडी उठतेली पण ही काय उठत नाही.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण लढतोय. जो माणूस रात्रीचा दिवस करून या महाराष्ट्राचं विकासाचं विजन घेऊन पुढे निघालाय. गेल्या 3-3.5 वर्षामध्ये विट्यासारख्या शहराला जर 200-300 कोटी रुपये दिला असतील तर तुम्ही आम्ही विचार करणं गरजेचं आहे की सत्ता कुणाच्या हातात दिली पाहिजे. आता उरले ती 3 दिवस, 3 दिवस घराच्या लाईटा अजिबात घालवू नका. घरात आळीपाळीनं गडी रातचं जागा ठेवा, कारण लक्ष्मी जोरात येणार आहे. दरवाजा लावलेला असला तर तोडून लक्ष्मी आत येईल, त्यामुळं कृपया दरवाजा मोडायचा सुद्धा खर्च घालवू नका. दरवाजा उघडा ठेवा, येईल त्याचं पाहिजे एवढं घ्या. पहिलं कसं असायचं बापू, पहिल्या काळात भांडाराच्या आणि गुलालाच्या वाट्या घेऊन जायची माणसं पैसे देताना, माहिती आहे ना? आणि शपथ घ्यायला होय माणसं म्हणायची, ह्याच्या हात ठेवून शपथ घेतला की माणसं खोटं बोलत नाहीत, मत आपल्याला पडणारच. माणसं सुद्धा लय हुशार झाली, तू भांडाराची वाट्यान गुलालाची वाट्यान, नाहीतर देवच घेऊन इकडे ये. देवा शपथ खोटं बोलतो, काय खरं बोलत. येईल ती सोडू नका. चोराच्या लंगोटी सोडायचं काय काम आहे? मत मात्र या ठिकाणी धनुष्य बाणालाच द्यायचं, हा मात्र निश्चय तुम्ही त्या ठिकाणी करा. वेळ गावलाय म्हणून, नाहीतर म्हटलं भैया कुठला आम्हाला भाषण देते ती. एकनाथ शिंदे साहेब आले की भैया अमोल दादा एकनाथ शिंदे साहेब, आमचा कार्यक्रमच झाला. झालाय ना? 2 मिनिटात संपवतो. लोक जरा कंटाळली म्हणून प्रेस केली, काळजी करू नका. आता तासभर हलत नाही ती. शिंदे साहेब तासानं आलं तरी प्रेस आहे ती. विटेकर जनतेला माझं आव्हान आहे, आजपर्यंत आपल्या विट्याचं नुकसान झालंय, नाही तर चांगल्या दर्जाचं गार्डन आहे, नाही तर चांगल्या दर्जाचं नाट्यगृह निर्माण झालंय. अजून उपनगरामध्ये रस्ते नाही, प्यायला पाणी व्यवस्थित नाही. पाणी योजनेला 79 कोटी रुपये एकनाथ शिंदे साहेबांनी दिले. भैयांनी परवा दिवशी विजन सांगितले, तुम्हाला भाषणात सांगतील, प्रत्येकाला स्वच्छ आणि सुंदर पाणी रोज एकदा मिळालं पाहिजे, व्यवस्था शिवसेना करणार आहे. त्यामुळे स्वच्छ आणि सुंदर विटा जर या महाराष्ट्राच्या नकाशावर आपल्याला न्यायचं असेल तर एकच पक्ष, तो म्हणजे शिवसेना, शिवसेना, शिवसेना. आणि धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबून आपण त्या ठिकाणी सगळ्या उमेदवारांना ताकदीने मतदान करावं असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.